सलग दुसऱ्या दिवशी वसईत पावसाचा जोर कायम. सखल भागात पाण्याखाली तर जनजीवन विस्कळीत झालंय. मागील काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने रविवारी सायंकाळी पुन्हा एकदा Vasai virar शहरात जोरदार कोसळण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी सुद्धा पावसाचा जोर कायम राहिल्याने शहरातील विविध भागात पाणी साचल्याचं जनजीवन विस्कळीत झालंय. विशेषतः कामगार कामावर जाण्यासाठी निघालेल्या चाकरमान्यांचे हाल झालेत. सोमवारी सुद्धा Vasai virar शहरात पावसाचा जोर कायम राहिलाय. या पावसामुळे शहरातील विरार येथील विभाग महाविद्यालय परिसर, Tirupati Nagar, MB estate, Sainath Nagar, Bolinj, global city, Chandansar, नालासोपारामधील Alkapuri, Galanagar, Sankeshwar Nagar, central park, railway स्थानक परिसर अशा विविध ठिकाणी पाणी भरलंय. तर नायगाव पूर्वेच्या स्टार सिटी, तिवारी रस्ता, रिलायबल सनटेक, तलाठी कार्यालय समोर अशा विविध ठिकाणी पाणी साचलंय. सोमवारी हा आठवड्यातील कामाचा दिवस असल्याने कामावर जाण्यास निघालेल्या चाकरमान्यांचे हाल झालेत. घरापासून ते रेल्वे स्थानक गाठण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागली आहे. या ठिकाणी नागरिक त्रस्त झालेले आहेत. त्याचबरोबर वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे. तसंच सोमवारी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा वसई दौरा असल्याने वाहतूक कोंडीला अधिकच वेग आलाय. या संपूर्ण दिवसभरामध्ये पालघर आणि मुंबईला देखील पावसाने चांगलं झोडपलेलं आहे. तर पालघरमध्ये पाऊस आणि वादळी वारे आहेत, तर मुंबईमध्ये देखील पावसाने जोर कायम ठेवला आहे. तर येणारे काही दिवस हे सतर्कता बाळगण्याचे प्रशासनाने सांगितलेलं आहे. गरजेचं नसेल तर घराबाहेर पडू नका, तसंच अत्यावश्यक नसल्याशिवाय घर सोडू नका अशी आदेश देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. काही सखल भागांमध्ये पाणी भरलेलं आहे, तर त्याचे व्हिडिओ आपण स्क्रीनवर पाहू शकता.